नमस्कार. स्पर्धेच्या ठिकाणी सगळेजण मोठमोठ्याने ओरडत असतात. त्याच वेळेला मीरा सत्याला बोलत असते, अहो आता फक्त थोडेच तास राहिलेत, तुम्ही अजिबात धीर सोडू नका. तेव्हा सत्या बोलतो, धूमकेतू, अगं तू असताना मी का धीर सोडेन, तू आहेस ना, मग झालं तर. तेवढ्यात तिथे सुधाकर, आजी, रिया आणि रव्यासुद्धा आलेले असतात. त्यावेळेला मीरा सुधाकरला बोलते, बाबा बाबा, आई आई कुठे आहेत? त्या घरातच आहेत ना, नाहीतर इथे येऊन गोंधळ घालतील. तेव्हा लगेच आजी बोलते, मीरा अगं तू नको त्या निरूपाची काळजी करूस, कशाला काळजी करतेस, मी आहे ना, मी ठेवलंय तिला चांगलंच कोंडून. त्यावेळेला रिया बोलते, मीरा वहिनी अगं नको काळजी करूस, तू बिनधास्त राहा आणि तुला सांगू का, सत्या दादाच जिंकणार, मला माहिती आहे. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, हो हो रिया, खरं सांगायचं तर त्यांनी ही स्पर्धा जिंकलीच पाहिजे, तरच कुठे घरात आमचा दरारा निर्माण होईल, नाहीतर जाता येता नुसत्या बाईसाहेब यांना बोलतच राहतील. रिया, मला सगळं काही सहन होतं पण यांचा अपमान मात्र सहन होत नाही. तेवढ्यात देविका, निरूपा आणि पंकज तिथे आलेले असतात. निरूपा मोठमोठ्याने बोंबलत असते. ती म्हणत असते, थांबवा ही स्पर्धा, थांबवा. त्यावेळेला सुधाकरचा राग अनावर होतो आणि उलट्या हाताची सनसनीत कानाखाली सुधाकर निरूपाच्या लगावतो. निरूपा चांगलीच तोंडावर पडलेली असते. त्यावेळेला मात्र मोठ्यानी देविका म्हणते, बाबा तुम्ही हे काय करताय? त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, तुला कुणी विचारलं? दिसत नाही सुनांवरती हात उचलायची आमच्या घरात प्रथा नाही म्हणून, नाहीतर तुझं थोबाडसुद्धा फोडायला मी मागे पुढे पाहिलं नसतं देविका. देविका, तू एक नंबरची नालायक मुलगी आहेस. अगं सून घरात येते म्हणजे घर जोडण्याची कामं करण्याऐवजी तू भांडणं लावण्याची कामं करतेस. देविका, तुझं तोंड आवरतं घे आणि इथना निघ, परत तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस. तेव्हा देविकाला खूप राग येतो. देविका म्हणते, बाबा तुम्ही प्रत्येक वेळेला माझ्यावरतीच येता. त्यावेळेला मीरा बोलते, देविका तुला सकाळीच सांगितलंय, उगाच भांडणं लावू नको, स्वतःचं तोंड आवरतं घे देविका. काय आहे ना बाईसाहेब, तुमच्या मनात जे काही सुरू आहे ना ते कधीच शक्य होणार नाही. बाईसाहेब एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या मनाला समजावा, तुम्ही जे काही करताय ना ते चुकीचं करताय. तेव्हा लगेच पंकज बोलतो, आजी हे सर्व तुझ्यामुळे होतंय, का तू भांडणं लावायची कामं करतेस? तेव्हा मात्र आजी बोलते, गप्प बस पंकज, अरे तू नको मला शिकवूस, आता तू शिकवणार का मला मी कसं वागायचं ते? पंकज तुझ्या आईला घे आणि घेऊन जाईत ना. खरं सांगायचं तर त्या बाईला अक्कलच नाही आहे. तेव्हा निरूपा बोलते, बस झाला सासूबाई, बस झालं, अति होतंय तुमचं, येता जाता माझा अपमान करता का तर या पनवतीला आणि या डबल पनवतीला पाठीशी घालण्यासाठी.
तेव्हा लगेच आजी बोलते, पनवती ते नाही आहे तर पनवती तू, ही देविका आणि हा पंकज आहे. आमच्या घराला लागलेली कीड आहात तुम्ही, कीड. तुमचं थोबाड घ्या आणि इथनं चालतं पडा चालतं, परत तुमचं थोबाडसुद्धा दाखवू नका. तेव्हा मात्र पंकज खूपच चिडतो आणि तो आजीवर धावून जातो. तेव्हा मीरा पंकजला चांगलीच थोबडवते आणि म्हणते, पंकज स्वतःची मर्यादा सोडून वागू नकोस, आत्ताच्या आता इथून निघून जा, तुझं थोबाडसुद्धा पाहायची इच्छा नाही. तेव्हा मात्र पंकज खूपच चिडलेला असतो. पंकज मोठ्याने बोलतो, ए तुझी हिंमतच कशी झाली माझ्यावरती हात उचलायची? तेव्हा मीरा बोलते, आता तर फक्त तुझ्यावरती हात उचललाय, माझ्या जर का वाटेला जायचा प्रयत्न केलास ना तर तंगडं तोडीन तुझं. तेव्हा देविका म्हणते, हिंमत तुझी, माझ्या नवऱ्याशी या पद्धतीने बोलायचं नाही. त्यावेळेला रिया बोलते, देविका कशाला गं उगाच मध्ये मध्ये करतेस? देविका तुला सर्व माहिती आहे ना, तुला मीरा वहिनी आणि सत्यादादाचं चांगलं झालेलं बघवतच नाही का? अगं घरात भांडणं लावण्याची कामं का करतेस? देविका एक गोष्ट लक्षात घे, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही. त्यावेळेला लगेच देविका रियाला बोलते, रिया तू गप्प बस, तू काल परवा आलेस, तुला माहिती नाही आहे ही माणसं कशी आहेत ती. तेव्हा लगेच रिया बोलते, मीरा वहिनीबद्दल तर तू बोलूच नकोस, मीरा वहिनी कशी आहे ना ते मला चांगलंच माहिती आहे आणि मीरा वहिनीबद्दल बोलण्याचा अधिकार तुला नाहीच आहे, प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा मात्र मीरा मोठ्याने बोलते, रिया जाऊ देत, हे बघ देविका इथे स्पर्धा चालू आहे आणि उगाच तू इथे लक्ष भटकवायचं काम करू नकोस, तुझं थोबाड घे आणि इथना निघ. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. त्यावेळेला निरूपा बोलते, काय करणार आहेस, आम्ही नाही गेलो तर? त्यावेळेला लगेच मीरा बोलते, बाईसाहेब मला तुमच्याशी वाद घालायचा नाही, बाईसाहेब तुम्ही प्लीज प्लीज जा इथून, खरं सांगायचं तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. बाईसाहेब तुम्ही प्रत्येक वेळेला वाद घालता आणि नको ते बोलता, बस करा ना, तुमचं थोबाड घ्या आणि इथना निघा ना. त्यावेळेला निरूपाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, निरूपा तू जर का आता गेली नाहीस ना तर बघ मी काय करेन ते. निरूपा तू आत्ताच्या आता इथून जा, परत तुझं थोबाडसुद्धा मला पाहायचं नाही. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपा मोठ्याने बोलते, पुरे, हा विषय इथल्या इथे बंद करा, या विषयावर मला कोणताच वाद घालायचा नाही आहे, हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. तेव्हा निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलंय, काहीही झालं तरीसुद्धा मी आता कोणालाही माफ करणार नाही.
तेव्हा निरूपाला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला मोठ्याने पंकज बोलतो, मम्मा चल, तू का स्वतःचा अपमान करून घेतेस? मम्मा चल, हा सत्या काही स्पर्धा जिंकत नाही, मला पूर्ण खात्री आहे. तेव्हा मीरा बोलते, नाही ना तुमच्या नाकावर टिचून माझा नवरा ही स्पर्धा जिंकला तर नावाची मीरा नाही मी. तुम्ही बघाच, थोड्याच वेळात आम्ही येऊ घरात. तेव्हा लगेच निरूपा बोलते, जास्त शहाणपणा करू नकोस. तेव्हा लगेच आजी बोलते, अगं मीरा, तिला आता भीती वाटत असेल, तुझ्या अंगावर दागिने येतील ना, आणि सत्याने दिलेला शब्द सत्या आता पाळणार. त्यावेळेला लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, मला कसली भीती वाटेल, मला काही भीती वाटत नाही. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, निरूपा अगं तुझ्या चेहऱ्यावर दिसतीये, तुझ्या मनात भीती चालू आहे ती. अगं त्या भीतीसाठीच मी तुला सांगतोय, जा इथून. निरूपा तू आता तोंडघशी पडणार आहेस आणि खरं सांगायचं तर तुझी आता इच्छा पूर्ण राहणार आहे. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, तुम्ही गप्प बसा हो, आधीच तुम्ही माझा अपमान केलात आणि आता परत माझ्यावरतीच नको नको ते आरोप करताय. तेव्हा लगेच रवी बोलतो, मम्मा प्लीज, मगातपासून मी काहीच बोललो नाही, शांतपणे बघत होतो, पण मम्मा प्लीज आता तू जाशील का? उगाच आता भानगड नको, मम्मा प्लीज तू इथून निघून जा, आता उगाच या गोष्टी ताणायला नको आहेत, प्लीज प्लीज मम्मा जा इथून. तेव्हा मात्र सुधाकरराव मोठ्याने बोलतात, निरूपा जातेस की नाही? तेव्हा निरूपा बोलते, जाते मी, तुम्हाला मी गेलंच पाहिजे ना, जाते मी. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा हा स्पर्धा जिंकणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पंकज, निरूपा आणि देविका चांगलेच तोंडावर आपटतील का जेव्हा सत्यजित स्पर्धा जिंकून वाजत गाजत घरात येईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.